नमस्कार मित्रांनो, Maharashtra property YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राच्या एक number YouTube real estate YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. जर आपल्यापैकी कोणाची प्राॅपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही तुमची प्राॅपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला तर मित्रांनो, लातूरमध्ये आर टी ओ ऑफिसपासून अगदी जवळ असलेला हा two B H K flat अगदी कमी बजेटमध्ये घेऊन आलेला आहोत. अगदी बजेट सत्तावीस लाख रुपये ओनरने सांगितले आहे. एक हजार स्क्वेअर फीटमध्ये असलेला two B H K flat विक्रीस आहे. चला तर मित्रांनो, आपल्या Maharashtra property YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्राॅपर्टी घेऊन येत आहोत. पाहू शकता. चला तर आपण सेकंड फ्लोअरवर हा सेकंड बेडरूम पाहण्यास आलेलो आहोत. पाहू शकता, सुंदर असा हा लोकेशनमधील असला हा बेडरूम व second two B H K flat विक्रीस आहे. पाहू शकता, अगदी आर टी ओ ऑफिसपासून व पोलीस क्वार्टरपासून जवळ असलेला हा two B H K flat विक्रीस आहे. चला आपण आता हॉलमध्ये जाऊया. हॉलमध्ये जे एंट्री झाण्यात आलेली आहे आपली. चला आपण हा हॉल पाहू शकता. सुंदर असा हॉल आहे. चारही बाजूने व्हेंटिलेशन असलेला हा two B H K flat विक्रीस आहे. अगदी कमी जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे. जर कोणाची प्राॅपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही तुमची प्राॅपर्टी खरेदी विक्री करून देतो व आमचा ऑफिसचा ॲड्रेस पण देण्यात आलेला आहे. हा पाहू शकता, स्टाईल सुंदर असे स्टाईल्स करण्यात आलेले आहे. पाहू शकता, पूर्ण वास्तुशास्त्रानुसार असलेले हे two B H K flat विक्रीस आहे. हॉलला गॅलरी पण पाहू शकता, सुंदर अशी गॅलरी पण देण्यात आलेली आहे. अगदी आर टी ओ ऑफिसपासून व पोलीस क्वार्टरपासून जवळ असलेला हा two B H K flat विक्रीस आहे. हा पाहू शकता. चला, पूर्ण वास्तुनुसार किचन रूम तुम्ही पाहू शकता. वास्तुनुसार बांधलेले हे किचन रूम पण तुम्ही पाहू शकता. किचनची दिशा पूर्व दिशा आहे. चला आपण आता किचनमध्ये आलेलो आहोत. हा किचनमध्ये स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे व अगदी ह्या बाजूला देवघर पण सोडण्यात आलेलं आहे. हा देवघर तुम्ही पाहू शकता. वरती नेंडल पण भांडे ठेवण्यासाठी नेंडल पण सोडण्यात आलेला आहे. जर कोणाला प्राॅपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही तुमची प्राॅपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला आपण आता से फर्स्ट बेडरूममध्ये जाऊया. फर्स्ट बेडरूममधील आम्ही तुम्हाला मास्टर बेडरूम दाखवण्यात आलेला आहे. हा फर्स्ट बेडरूम आहे. फर्स्ट बेडरूममधील स्टाईल पण पाहू शकता. सुंदर असं व गॅलरी पण सोडण्यात आलेले आहे व अगदी विंडो पण आहेत. पूर्ण व्हेंटिलेशन असलेला हा two B H K flat, चारही बाजूने असलेला two B H K flat हा व्हेंटिलेशन सह असलेला सुंदर असा two B H K flat विक्रीस आहे.
पाहू शकता, हा मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. जर कोणाला प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आमचा नंबर घेण्यात आलेला आहे. आमचा नंबर, मोबाईल नंबर पण देण्यात आलेला आहे व एस एम एस या व्हॉट्सअप नंबर पण करू शकता. आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो व लातूरमध्ये कुठल्याही लोकेशनला आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. चला आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. सेकंड बेडरूममधील पण तुम्ही पाहू शकता, सुंदर असा बेडरूम दाख आहे. हा सेकंड बेडरूम आहे. अगदी ह्या बाजूला टॉयलेट बाथरूम पण पाहू शकता. चला आता सेकंड बेडरूमकडे आलेलो आहोत. सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूम आहे. हा फर्स्ट बेडरूममधील पण पाहू शकता, सुंदर असा फर्स्ट बेडरूम आहे. दोन विंडो पाहू शकता, पूर्ण व्हेंटिलेशन असलेला वरती पाहू शकता, वरती डेंटल पण देण्यात आलेला आहे. हा सुंदर असा to be H K flat विक्रीस आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो व हे प्रॉपर्टीबद्दल कोणाला माहिती पाहिजे असेल तर आमचा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे, त्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधू शकता. आम्ही तुम्हाला ही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. शंभर दहा लाख रुपये लोन आहे असे ओनरने सांगितले आहे मित्रांनो. धन्यवाद.